श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादानंच आज आपण इथे भेटत आहोत. सुखी वास्तुराजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विश्वाधिपती तूच सृष्टीश्वर, स्वामी नाममुखी योग योगेश्वर, ब्रह्मांडाधिपती तूच विश्वेश्वर, पाठीराखा माझा स्वामी जगदीश्वर. अशा अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. आज आपल्यासमोर एक अनोखी अद्भुत अशी गोष्ट मी घेऊन आलेलो आहे, जी वनस्पतीशास्त्रावर अवलंबून आहे किंवा त्याचंच एक कर्म आहे. पंचवल्लभ, अद्भुत जडीबुटींपासून बनवलेलं हे पंचवल्लभ आहे. तर आधी आपण समजून घेऊया. तत्पूर्वी माझे सुखी वास्तुराज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, आपल्या आप्तेष्टांना पाठवा, जेणेकरून अद्भुत आणि अनोखी माहिती आपल्या सर्वांना मिळत राहील, पोहोचत राहील. <clears throat> मित्रांनो, पंचवल्लभ प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात, कारण माणूस हा सदा सर्व सुखी असा कोणच नाही आहे. पण याच्यावरती विजय मिळवता येतो का? तर काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. प्रत्येकाला अडचण आहे. काही कुंडलीनुसार अडचण असते, काही हस्तरेषेनुसार अडचण असते, काही फेस रिडिंगवरून अडचण असते. अशा वेगवेगळ्या अडचणी आपल्या आयुष्यात येत राहतात. तर आपण कुंडलीवरती नितांत श्रद्धा ठेवतो, विश्वास ठेवतो, कारण कुंडली याचा आधार हा प्राचीन काळापासून आहे. तर कुंडलीमध्ये कोणतेही ग्रह बिघडले असता, म्हणजे कमजोर असता, तर त्या ग्रहांना प्लस बनवण्यासाठी आपण बोटामध्ये रत्न धारण करतो. आता उदाहरणार्थ कुणाचा जर बुध ग्रह वीक असेल, कमजोर असेल, तर आपल्याला पाचू रत्न धारण करण्याचा सल्ला दिला जातो. तर वनस्पतीशास्त्रानुसार याच ग्रहांना प्लस मिळवण्यासाठी काही जडीबुटी गळ्यामध्ये, कमरेमध्ये, उजव्या हाताच्या दंडामध्ये धारण करतात किंवा त्याचं स्नानकर्मही असतं. त्या स्नानकर्मानुसार आपण जर अंघोळ केली तर आपल्याला ते ग्रह बलवान होतात. पण बरेच जण मला विचारतात की सगळ्या गोष्टींसाठी एक असा उपाय काय की जेणेकरून आमचे प्रॉब्लेम्स पण सॉल्व्ह होतील आणि अडचणी आमच्याजवळ येणार नाहीत, मार्ग निघतील, आर्थिक संपन्नता येईल, बळ येईल, तर काय याच्यासाठी? तर आज हे आपण इथे पाहू शकता की पंचवल्लभ हे वनस्पतीशास्त्रानुसार आपण बनवलेलं आहे. काही 5 अशा जडीबुटी आहेत म्हणून याचं नाव पंचवल्लभ. 5 जडीबुट्या घेऊन ज्या दुर्मिळ आहेत आणि त्याचं आपण इथे विशिष्ट शास्त्रानुसार शास्त्रोक्त पंचवल्लभ बनवलेलं आहे. तर आपण इथे लक्षात येईल की हे पंचवल्लभ आहे. हे वापरायचं कसं? तर 2 चिमूट, ह्या 2 चिमूट आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये जेव्हा आपण सकाळी स्नान करतो तेव्हा हे पंचवल्लभ त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि त्या पाण्यानं अंघोळ करायची.
हे आपल्याला नित्यनियमानं आपल्याला करायचं आहे. तर आपण एकंदर अशी गोष्ट आपल्या लक्षात येईल की यांना आपल्या आयुष्यामध्ये अद्भुत बदल घडतील. तर वनस्पतीशास्त्र मी जे देत असतो हे शास्त्रोक्त देत असतो, शास्त्रामधलं देत असतो, शास्त्र सोडून कोणतीही गोष्ट मी देत नाही. वनस्पतीशास्त्र हे फार पौराणिक काळापासून, अगदी ऋषीमुनींपासून चालत आलेलं आहे, त्रेतायुगापासून चालत आलेलं आहे. आपण पाहत असाल की जेव्हा लक्ष्मण त्रेतायुगामध्ये मूर्छित पडला होता त्यावेळेला हनुमंतानं संजीवनी जडीबुटी आणून दिली. तर संजीवनी जडीबुटी हा वनस्पतीशास्त्राचाच एक भाग होता. म्हणजे पुराण काळापासून, अगदी त्रेतायुगापासून आपल्याला हे वनस्पतीशास्त्र चालत आलेलं आहे. तर ह्या पंचवल्लभाचाच वापर करून आपण आपल्या आयुष्यातील काही गोष्टींवरती चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडवू शकतो आणि वाईट गोष्टींवरती मातही करू शकतो. तर यानं काय फरक पडतो आपल्या आयुष्यात याबद्दल आपण आज पाहूया. तर हे नित्यनियमाने पंचवल्लभ जर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण वापरलं तर पहिल्यांदा आपल्या बुद्धीला बळ मिळतं. ज्याचं पंचम स्थान शिक्षणात बिघडलेलं आहे किंवा शैक्षणिक स्थिरता नाही आहे, लक्ष लागत नाही आहे अभ्यासात, अशा मुलांसाठी हे रामबाण आहे. त्यानं हे वापरावं. कारण ज्याचा बुध ग्रह वीक आहे, बुध हा नोकरी व्यवसायाबरोबर शिक्षणात प्रगती पण देतो, गुरु हा शिक्षणात प्रगती देतो. पण आपण जर शिक्षणात योग्य असे ग्रह नाही आहेत आणि आपल्याला वाटत असेल की आपलं बुद्धीला तेज मिळावं, जे काही जणांचं बुद्धी पण कमी असते, तर त्या बुद्धीला चालना देण्यासाठी, परीक्षेत यश मिळण्यासाठी म्हणून म्हणजे बुद्धीला बळ मिळतं, तर या पंचवल्लभानं मिळतं. तर हे त्याच्यासाठी पण उपयोगी आहे. दुसरं म्हणजे सेवन चक्र स्थिर ठेवतं. सेवन चक्र म्हणजे काय असतं, म्हणजे 7 चक्र जे आपल्या शरीरामध्ये असतात शास्त्रानुसार, तर त्याच्यामध्ये एक असतं मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्ध चक्र, आज्ञाचक्र आणि सहस्त्रार चक्र. तर ही आपली 7 चक्र आहेत. तर ह्याचे परिणाम काय असतात ते पण आपण पाहूया. या 7 चक्रांचे. 7 चक्र आपल्या शरीरामध्ये जे आपल्याला चालवतात ती नेमकी काय असतात ते आपण पाहूया. हे 7 चक्र जे असतात, 7 चक्र, हे आपले विचार, भावना, आठवणी, अनुभव आणि कर्माशी जोडलेले असतात. धार्मिक पुराणानुसार जीवनाची सर्व ऊर्जा या 7 चक्रांमध्ये समाविष्ट असते. 7 चक्र जी आहेत ह्यांना व्यवस्थित कंट्रोल केलं, स्थिर केलं तर आपल्याला असाधारण अशी सफलता मिळते. म्हणजे प्रत्येक गोष्टीत आपल्याला यश मिळतं आणि सगळं आपल्या मनाप्रमाणे व्हायला लागतं. पण हे 7 चक्र स्थिर पाहिजेत.
बऱ्याच ठिकाणी बरेच जण नवरात्रीतल्या दिवशी प्रत्येक दिवशी एक चक्राला जागृत करतात, ज्याच्यातून ऊर्जा आपल्याला मिळते आणि आपली कामं मार्गी लागतात. पण हे गुरुच्या अधिपत्याखाली किंवा गुरुच्या आज्ञेत करावं लागतं. त्याला खूप योगशास्त्रानुसार खूप महत्त्व आहे. त्याला योग क्रिया करणारा किंवा क्रियायोगवाला गुरु पाहिजे तर आपण ते करू शकतो. तर जेव्हा आज्ञाचक्र एक त्यात आहे, त्यामध्ये ध्यान आपण जेव्हा करतो किंवा एखादी तपश्चर्या करतो, एखादी साधना करतो, तेव्हा ते दोन भुवयांच्या मध्ये असतं, ते पण आपलं जागृत होतं. तर या पंचवल्लभानं ते पण स्थिर राहतं. मनात वेगवेगळे विचार, सभोवतालचे विचार येत नाहीत. आणि त्याच्यानंतर सहस्त्राकार चक्र, त्याला ब्रह्मरंध्र म्हणतात. हे डोक्याच्या वरच्या ठिकाणी असतं. अशी ही 7 चक्र आहेत ना, ही आपल्याला खूप काही आयुष्यात फायदा देणारी आहेत. आणि मनशांती असेल, मनस्थैर्य असेल, स्वभाव विविधता असेल आणि राग असेल, क्रोध असेल, लोभ असेल, मत्सर असेल, हे सगळ्यांना कंट्रोल करत असतात. आणि ती स्थिर झालं की आपल्या आयुष्यातली कामं मार्गी लागतात, असा हा शास्त्रामध्ये उल्लेख आहे. आणि ह्या 7 चक्रांना स्थिर ठेवण्याचं काम हे पंचवल्लभ करतं. आत्ता आपण पाहिलं की 7 चक्र आपल्या आयुष्यात कशा प्रकारे उपयोगी आहेत. तर त्याच्यानंतर काय होतं की हे बल प्रदान करतं. म्हणजे ज्यांची प्रकृती ही वीक आहे, कमजोर आहे, ज्यांच्या शरीरात त्राण नाही आहे, अशा लोकांना, म्हणजे जे चालता चालता पडतात, लहान मुलं असतील किंवा मोठी जरी माणसं असतील, चालता चालताना ठेच लागते किंवा ॲक्सिडेंट छोटे छोटे होत असतात, तर अशांसाठी हे बल प्रदान करतं. त्याच्यानंतर तेज प्रदान पण ह्या गोष्टीनं होतं. तेज म्हणजे काय की आता बघा, एखाद्या कुंडलीमध्ये जर सूर्य जागृत असेल किंवा सूर्य स्ट्रॉंग असेल तर त्या माणसाचं एक तेज असतं. म्हणजे जेव्हा तो बोलत असतो तेव्हा सभोवतालची सगळी व्यक्ती त्याचं ऐकत असतात. म्हणजे एक त्याच्यात अशी एक ऊर्जा असते की सगळ्यांवरती तो प्रभाव पाडू शकतो. तर ह्यानं काय होतं, ते तेज जे आहे ते तेज आपल्याला मिळतं, तेज प्रदान करतं हे पंचवल्लभ. त्यानंतर गुरुची कृपा अखंड राहते. म्हणजे गुरु ग्रह जो असतो त्याची कृपा हे पंचवल्लभ वापरल्यानंतर प्लस होते. यामुळं अध्यात्म योग निर्माण होतो किंवा विवाहासंबंधीच्या ज्या अडचणी असतात, ज्या गुरुच्या अधिपत्याखाली येतात, तर ते आपले मार्गस्थ लागतात. म्हणजे अशा गोष्टींची कृपा ह्या पंचवल्लभनं होतात. इवन कुणाला गुरु करायचा असेल, कोण आध्यात्मिक मार्गामध्ये जप करत असेल तर पारायण करत असेल तर त्याला विशेष फायदा होतो.
फक्त चिमूटभर आपल्याला घ्यायचं आहे आणि अंघोळ करायची आहे. एवढं रेग्युलर सुरू ठेवायचं. स्त्री पुरुष लहान मुलं सगळ्यांसाठी हे चालतं. एवढी ताकद ह्या पंचवल्लभमध्ये आहे. आणि एक अनोखी वनस्पतीशास्त्राप्रमाणे बनवलेलं जे शास्त्रात याचा उल्लेख आहे पुराणामध्ये, त्याच्यानुसार हे पंचवल्लभ कार्यसिद्धीला जातं. तर ज्यांना याबाबतची माहिती पाहिजे त्यांनी मला व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप नंबर आपल्यास दिलेलाच आहे मी. आणि पुन्हा एकदा अशा एका नवीन व्हिडिओला आपण पुढे घेऊन जाऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अजून एक मी आपल्याला सांगतो की अथस्थान जो विधी आहे, अथस्नान जो विधी आहे, त्याच्यामध्ये जे स्नानकर्म आहे ते पवित्र अंतकरणानं करायचं आहे. कोणतेही त्याच्यामध्ये मनात विचार वगैरे असं नको. शांत वृत्तीनं कधीही आंघोळ करावी आणि आपले काम हे आपण करावे. म्हणजे काय, तर टॉवेल कपडे इतरांकडून कधीही मागू नये, ते आपले आपणच घ्यावेत, असं शास्त्रात अथस्नान विधीमध्ये सांगितलेलं आहे. <clears throat> हे आपण एक सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि शांत अंतकरणानं जर आंघोळ केली तर आपला जो दिवस असतो तो अतिशय चांगला जातो, पॉझिटिव्ह जातो आणि आर्थिक अष्टलक्ष्मी प्रसन्न करणारा जातो. त्यामध्ये आरोग्यलक्ष्मी असेल, आर्थिक लक्ष्मी असेल, धनधान्य सगळं वृद्धी होते आपली आणि आरोग्य मुळात व्यवस्थित राहतं जर शुद्ध अंतकरणानं, स्वच्छ अंतःकरणानं आणि एकाग्र अंतःकरणानं आंघोळ केली. पटपट पटपट गेलो, आंघोळ करून बाहेर आलो असं न करता आपण ते शांत चित्तानं वेळ देऊन करावं. आणि कोणत्याही वस्तू इतरांकडून, आपली पत्नी असेल, आई असेल, कुणाकडूनही मागू नये, स्वतःच्या स्वतः आपण घेऊन बाथरूममध्ये जावं, हे पण अथस्नान विधीमध्ये सांगितलेलं आहे. तर आपण आज पंचवल्लभ एक अनोखी दुर्मिळ जडीबुटींपासून बनवलेलं वनस्पतीशास्त्राप्रमाणे आपण पाहिलं. अशाच माझ्या व्हिडिओला पुन्हा येण्यासाठी, पाहण्यासाठी आपण हे चॅनल शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, म्हणजे आपल्याला ही माहिती अशी मिळत राहील. स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा, तेच सर्वस्व आहेत. पशुपक्षी प्राणीमात्र आईवडिलांची सेवा करा, मुक्या प्राण्यांना अन्न खाऊ घाला, वनस्पती कधीच तोडू नका, हे मी पुन्हा पुन्हा सांगतोय आपल्याला. आणि लवकरच भेटू पुन्हा नवीन व्हिडिओत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. शुभम भवतु.